बाजरी भरडायचं चाललंय. ही बाई एक दिवस सुद्धा सुट्टी देत नाही, याला आगाव आहे. स्वतः नाही ते नाही झोपत आणि लोकाला बी झोपून देत नाही.
कराय नको का? आज मोकळा वेळ भेटलाय थोडासा, सुट्टीत घेऊन जमणार आहे का आपल्याला?
दळा तर अशी अशी बाजरी बारीक दळावी लागते, तेव्हा मग ती बाजरीची चकली छान होती.
आधीच वातावरण खराब.
तर सात किलो बाजरी काढलेली आहे, साधी का सोधी. आणि ज्वारी बघा किती छान आहे, आम्ही आणली आता. ह्याच्या पांढऱ्या पट पापड्या होत्यात.
साठ रुपये किलोनी ज्वारी येते.
साठ रुपये किलोनी ज्वारी आणलेली आहे. पंचवीस किलो ज्वारी आम्ही घेतलेली आहे, मस्त अशी छान. तर ह्याच्या छान पापड्या घालायच्यात आम्हाला आता का नाही. ज्वारी भारी आहे का नाही?
हम्म.
बघा ज्वारी कशी, एकच नंबर ज्वारी आहे. आणि ह्याच्या पापड्या घालायच्यात आता. हे पाच किलो बा ज्वारी भिजायला टाकायची आणि सात किलो बाजरी दळायची चालले आता.
हॅलो. हा, त्या चाळणीत आहे, चाळणीत अं, मांडणीखाली पातेलं आहे बघ, पातेल्यात नाही तिथं.
फोन आलाय त्यांना, फोनवर बोलणं चाललंय
त्या चाळणीत ठेवली. हो हो, मेथीच्या भाजीच्या चाळणीच्या खाली बघ.
आणि बाजरी
नाही शंभू, गाडी सर्व्हिसिंगला लावायची म्हणतात ना ते. माझी गाडी सारखी बंद पडायला.
त्या गाडीला एकदाच टाका गॅरेजला नीट.
आता चालवली नीट करायला, मग झालं बाई टेन्शन गेलं ते एकदा गाडी.
माझी बघा बरं ज्युपिटर कवाची आहे, किती दिवसात. मग आमचं पहिलं हॉटेल चालू केलं होतं का त्यावेळेस ज्युपिटर आहे माहिती का.
आम्ही सेकंड घेतली ना.
आणि आट्याचे पोते वाव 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 तेलाचे डबे हे करून गाडीने आमच्या लय कष्ट केलेलं आहे त्या ज्युपिटर वाटते, पण म्हातारी झाली माझी गाडी ती.
हा ना.
आणि आता काय, तर आता कुरिअरचे बॉक्स <laughs> त्या गाडीने करावं तरी काय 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 माहिती ज्युपिटर आहे का नाही.
हा मग काय.
तर चार्जिंगची गाडी घ्यायची होती आम्हाला, पण काय नको म्हणले त्याचं अजून आता घ्यायची चालले. तर आता काय म्हणतात, आता लय महाग रेट आहेत का नाही,
लय रेट, थांबा थोडे जुने होऊ द्या.
आता जुनी काय होऊन देत आहे. तर जाऊ द्या, हाय ती आपली घरची पहिली लक्ष्मी असती.
लक्ष्मीच आहे हा.
आणि लय भारी गाडी एक हाती चालवते आता, तर तिला काय होत नाही. पहिले हॉटेलची पोरं ती चालवायची ना कशी पण गाडी, त्यामुळे व्हायची खराब. तर आता लय दिवस झालं तिला नाही काही झालेलं. आता ह्यांची गाडी सारखी बंद पडते.
हा, माझी बंद पडते सारखी.
घेऊ घेऊ उषाताईला बी एक गाडी चार्जिंगची घेऊ. टुर टुर टुर
नको बाई चार्जिंगची, मला माझी स्कूटीच बरी आहे.
स्कूटीच बरी आहे का मार्किक वड माग गाडात.
बरी आहे ते. नाही, छान आहे, एक नंबर गाडी माझी ती, तीच बरी आहे आपली, हलकी फुलकी आहे, टेन्शन नाही काय नाही.
हा रे.
हा.
आणि आणि त्याच्या तर घरी दोन दोन गाड्या असून चार चार गाड्या चालवायला येतात त्यांना, आहे का नाही?
तुम्हाला शिकवा म्हणजे शिकवत नाही.
आता बघितलं काय कसं शिकायचं सांगा, आम्ही कुठं ती कुठं गाडी चालवायचं. भाऊजी बसायला पाहिजे पुढं, माणूस मागं बसला ना म्हणजे येतं चाल. पोरं शिकव, पोरं लय भाव खाते ते.
हा.
उषाताईला कोणी शिकवली गाडी? मी शिकवली.
तुला काय मला येत होती गाडी, मी डायरेक्ट हातात घेतली होती का नाही ताई?
हा डायरेक्ट गाडी घेतली.
विचारा विचारा, त्यांनी नवीन आणली ज्युपिटर तेव्हा पहिल्यांदा हातात घेतली होती.
सिद्धूला तर येतच नव्हती, त्यांनी डायरेक्ट गाडी घेतली. ए बाबा म्हणलं ज्युपिटर पाडशील.
कसं कसं मग कसं तसंच मी बी घेतली होती हातात.
आणि चांगली एक चक्कर मारली. तेव्हापासून ते पोरग रोजच गाडीच्या माझ्या मागं लागले आता. तर चला बाजरी दळतोय.